जा मागं, थांब, दाखव लसूण परत जवळ. जा मागं आता, थांब थांब, मी दिसायला पाहिजे, ये जवळ.
गुड मॉर्निंग आणि जय शिवराय. तुम्ही बघू शकता आपण आलो आहोत शेताकडे आणि आज सकाळची सुरुवात इतकी सुंदर झाली आहे. तर आज म्हटलं लसूण लावून घ्यावा, कारण की लवकर लावला तर लवकर चांगला लसूण येतो आणि लसूण लावायला जर लेट केला तर लसूण चांगला येतही नाही आणि चांगला पोसतसुद्धा नाही आहे. तर म्हटलं आजचं आता सारे वगैरे पाडून घेतलेत तर लसणाचं काम आजच्या आज करूनच टाक.
इथं काय लावायचंय?
कुठं आता बघू ना, लसूण किती लागते जागेत.
इथं
नाही मग डेंगळ लावायचं, नाही मग लसूणच लावावं लागेल. त्या बाजूला फायदे लावायचं डेंगळ काय नाही सर मोठं ठेवून.
हा
तर चला, जोपर्यंत हे सारं पाडून घेत आहेत तोपर्यंत आपण बांधावरचा तुम्हाला वाल दाखवते आहे. बघा वा यंदा वाल इतका मस्त आहे ना, त्यावर कोणत्याही प्रकारची कीड किंवा कोणतीही औषध फवारणी केली नाही आहे ह्यावेळेस.
चलो लसूण लगाने को. स्वरा ये चल, नेक्स्ट पण चढायला ये. कोणत्या ह्याच्यात लावायचं लसूण?
हा मधले मधले
ह्याच्यात. आता आम्ही लावत आहोत लसूण. ओ सावरिया, माझं जर्किंग हे आहे
लसणाच्या कडेने बुचक त्याला मध्ये पुढं
खुरप्या का दाखवायचं, याच्या का दाखव. चला स्वाहा, चल दाखव इथं टपा टप टप टप. हां थोडंसं मागं जायचं म्हणजे मीच लावते कळायला पाहिजे. हां जवळ दाखव.
हात हात दाखव माझा, इकडे हात दाखव. दिसतंय का तुला त्याच्यात? चल इकडे दाखव, लोक बोरिंग होते. चल या उभी राहा.
तर आत्ताच आपला लसूण लावून झालेला आहे आणि मी लगेच दुसरं काम हातात घेतलेलं आहे, ते म्हणजे आपले बियांचे कांदे लावायचं. बियांचं कांदा हे जे आपला नॉर्मल कांदा असतो त्याच्यातले मोठे मोठे कांदे निवडून आणायचे, ज्याला नुकतेच मोड यायला लागले आहेत किंवा ज्याच्यापासून बी तयार होऊ शकतं असं कांदा आपल्याला आणायचा आहे शेतामध्ये. ते सगळे कांदे असे अर्धाले कापून घ्यायचे आहेत आणि त्याला लावायचे आहेत. त्यानंतर हे कांदे लावल्यानंतर त्याला जे बी येईल ते आपल्याला पुढच्या वर्षी कांद्याचं रोप म्हणून वापरता येईल.
तर अशा पद्धतीने आपलं सगळं काम झालेलं आहे आजचं, लसूण आणि कांदा लावायचं, बियांचे कांदे, आणि लगेच त्याला पाणीसुद्धा देऊन घेतलं आहे.
चला उचला.
इकडं आहे.
तर तुम्ही बघू शकता आत्ता वाजले आहे संध्याकाळचे साडेपाच आणि शेताकडचं लोकेशन, शेताकडचं वातावरण कशा पद्धतीने एकदम सुंदर आणि प्रसन्न आहे. जर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला ते आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि हा आहे आपला इंद्रायणी राईस, इंद्रायणी तांदूळ आहे आपलं हे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही, ते नाही करत मी व्हिडिओ नाही.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या शेताकडचं वातावरण कसं वाटलं तेही सांगा.